वलगण वलगण आहे बाबा, वलगण. हे बघ. या.
तिथं पहिला काढ करू आपलं.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज दुपारी भरपूर पाणी पडलेला, तर आल्यावर आजची आम्ही वलगण पकडायला पाक घेऊन पांढरो आहे. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. रातचे वलगण पकडायला आले. पांडे आहे, मनोज आहे. चला बघू आता किती मासं भेटतात.
अरे ठेवते का कशी दिसते ठेवू नका.
ठेवू, चला तुम्हाला दाखवतो वलगण. पाग आणली.
अजून मोबाईल ठेवतो का? अरे आली
आले का
मारच नाही.
कोणी आले?
डबरी
मारायचा होता मी सांगत तरी मार.
हे बघ, काम 25
डबरी डबरी पैसा चमकते नुसता. हे पण इथे एक आहे.
पण मोठाच आहे.
लेपिडावाला काम आहे.
इकडे येऊन इथे होते.
तेवढा त्या
हाय ना एक होते.
हे काय रे
घे बालशी ती लांबा माझा एक नंबर हिला पण चव.
बालशी, ही बालशी आहे, हिला घे.
निंगण्याशी होती बाई होती.
पण बालशीच आहे.
अरे याच मावर आता पेरल्यानं भेटेल नवीन नवीन होत्या पण काय बघ.
इथं एक आहे बालशी जसा.
कवर चुप इंजेक्शन टोचायला आलं आलं ना आलं ना आलं ना आलं ना.
अरे आता मोठाच आहे बालशी.
खतरनाक काम कर.
काम 25. अरे चिंबोरी थांब, मी जाणार की
अरे चिंबोरी आलंय.
आज पडलो.
तिकडे दाखव.
वरची बॅटरी मार ना तू, तू उभा रे ना.
वरची बॅटरी
पांढरे तरी कॅमेरा
बघ कशी वलगण.
मान दिली ते किती झालं.
अरे त्या जालीच खोलाय पाहिजे होतं, त्याच्यात मस्त मावरा दिसता.
अरे ही बघ चिंबोरी पकड.
चिंबोरी पहिला धर.
थांब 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 थांब. मोडू का का जितेच
नाही मोड तिला. ही चिंबोरी भेटलंय पागान
दाखव तू दाखव. काम फिट आहे आमचा. ही बघ कशी वलगण.
नाही वलगन.
काम फिट आहे.
अरे धर ना, या पाण्यात गेल्यावर धरशील का?
अरे इथं पण आहे का काय?
नाही इकडे चिंबोरी मोडायला तर धर सगळं
शिंगडं टाकते पहिला, मुंग्या बिंग्या घे. पण मच्छर पण आमचे जाम चावतंय.
दाखव. अरे नीट टाका ना बॅटरी ते पण.
अरे
बॅटरी बघ कसं दाखवते.
या धर तर कॅमेरा धर, मच्छर जाम चाव. आला का
आला आला आला.
मोठा मावरा कसा खड्ड्याने खड्ड्याने जाऊन बसतंय. हो त्या बघ.
नक्की दोन आले दोन नक्की सर कोणती
शिवडा भाई, शिवडा लागलाय आपल्याला. अरे बॅटरी मार.
बॅटरी
शिवडा तर इथे धर.
काय नाही माझ्याला. शिवडा कसा काम आहे ना. पांडे मागची दाखव ना.
गेला हे बघ. हे बघ कसा गेम. वलगण वलगण आहे बाबा, वलगण. हे बघ. या. <laughs> चल.
तेल केवढं आहे तू तेल चिकट
इकडे ती बॅटरी याची का?
लागवलाय मासा.
टाक जरा खालती.
पुरा
हा
होतो.
त्याने
हट.
सांगला ना तुला नीट चाप.
अरे
हा गेला हो, सोडला हो.
पाक पाहिजे होता त्याला. कमी लागला आजची.
अरे मोठा होता यो.
दुसरा लागला आता. तो गेला.
तो पण भेटला तो 25 काम होता, तो मोठा होता.
यो बारीक आहे.
मोठा होता.
आमचे धावपळ झाले आता.
असा वाटत होता का
अरे इकडे बॅटरी म्हणा.
उडी मारू का काय बरं त्याच्यावर. खाला का काय बिनी जवऱ्याने दाखवून केलं का चावल लवड्या तो
गुंतलाय तो फिट.
फोडल बोट शाप.
पाक गुतलाच का काय त्यात मुंगटच लागले कडे. मग नाही, इथे हा नदी नाही आता.
का गुस्सा गुतवला त्याने.
भुसा घालवला कामाची.
मनी पहिलं तर ना मनी थार तरी त्याला पहिला रांडीच्याला.
आवल ना डोका त्याचा. एक नंबर होता रे तो गेला तो.
अरे यो इथं फटका लागला.
पाण्यात नको हे करू. मच्छर चावते का खीर करते. नीट धरून दावडीन.
तो पण पक्का लागला जोर कर.
बॅटरी दाखवून हा दिला दिसला.
टाक पहिला त्याला इकडे त्याला कर
धर त्याचे.
इथं बराच मोठा आहे शिवडा. इथं करतोय हाय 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 हाय.
तू धर, तू धर.
म्हणे कसा
अरे यो धर, तू वरचा कर ना.
तू धर तू धर करतोय. हा माझे काय बॅटरी आणि ती थैला.
आमची झालं गुंडी दादा.
हे दोघे जण धरतात.
तिकडे नीट, तिकडे नीट. उडा जाईल.
अरे शिवडाच असेल.
रे.
यो सांगते कडवाली आहे, गडक सांगते शिवडा आहे.
धरला का आता?
समजणे आम्हाला, पण कडवाली आहे
मग फोकाक
ही कडवाली.
घे ना होते तर पहिला काढ करू आपण.
काम फिट करायला लावलंय, काम फिट करायला लावलंय. वलगन करायला लावलंय आमच्या आजचे गपचूप.
काम फिट केलाय.
लावलाय दुसरा.
तुझे काय का
जवळ जाय तर पाणी जाम आहे, मी भिजन.
त्याचे लांब असेल तो कांड्याचे लांब असेल.
काम
धर पहिला हातात नीट धर.
भोसडीच्याने या टाकलाय पाग त्याच्या बाहेर धरला नशीब, नाही तर गेला असता आता.
त्याच्या बाहेर धर, वरती काढ पहिला.
थांब थांब, होतो पाग बघ कुठं नाही शिवडा बघ कुठं होतो.
भेटला राजा ते माझी सज्ञ आले.
जाम.
उचल जा.
आमच्या आहे
बघ कसा काम आहे.
यो धरून रे फक्त असा काढलेली का नाही काढलेला.
यो तिसरा आहे, तिसरा.
यो कुठं काढलाय? इथंच धरून राहिला.
थांब
काय ना तू काय
तू धरशील का? काढशील तू?
थांब, तू एकदम या नको करू.
मी इथं धरतो तर
यो तिसरा आहे आमचा शिवडा.
सोडू का? सोडू? हा तू बघ काढायचं मग. कुठं आहे?
इथं
कांड्या वाय कांड्या.
कांड्याच्या मध्ये इथे एक आहे राजा.
आतला होता पहिला ना, आतला पाहिजे पहिला. कुठं आहे का? इकडं आहे का? इकडं आहे. इकडं तर नाही. इकडं आहे का?
बघ ना,
सर्च कर ना गुगलवर. सर तर नाही सा होय.
आहे का? उचल ना ते.
नाही सा घालवला असता,
अरे होता का काय? काय मानात सुधारला नाही.
घालवलाच नव्हता शिवडा. इकडं तर नाही का?
उचल ना नाही तर.
बघतो थांब ट्राय तरी पण लागेल माझ्या हाताला लागेल. इथं होता ना? अरे
मग ते पण काय काढायला लावलं पोराने. पहिल्यांदा दोन धरलं ना, आता एक तिसरा.
हाय जरा बुडला का बेंड इथून जा.
लाव फॅन.
इथं बेंड नाही गुत्तवला का जरा उलटा कसा काय बघ कसे ना काम 25 चमक तर बघ कसं पैसे तसं चमकते.
काम 25 निस्ता शिवडा, निस्ता शिवडा, निस्ता शिवडा काम 25.
डॅमेज आहे का शेपटीला?
बघा यांची उडी मारत. आता 11:30 11 वाजल्या ना, आता आलो आम्ही घरा आल्या. दाखवतो किती शिवडा आम्हाला गुतल्यान. आम्ही तिथं भुसाडकलेला झाला, त्याला आम्हाला शिवडं गुतलं खतरनाक. 3 गुतलं ना, 2 तर गेलं. हे बघ, हे बघ कसं काम तमाम काम आहे तमाम. कावांत नाही काम फेट. काम 25, काम 25, वलगन वलगन. हे बघ कैसा शिवडा माल आहे, शिवडा माल. यास लाईक करा चॅनलला, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच आता वलगणीच्या व्हिडिओ येतील माशांच्या. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye.